भोरचे नेते, ज्यांनी अनेक वर्ष भोरचं नेतृत्व केलं, ज्या कुटुंबाने नेतृत्व केलं, असे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा भारतीय जनता प्रवेश पार्टीत प्रवेश होत आहे. त्यांचा प्रवेश व्हावा अशी विनंती करतो. माननीय कार्यकारी अध्यक्ष आणि माननीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांचा प्रवेश करावा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. श्री शैलेश सोनवणे, श्री शैलेश सोनवणे. कार्यकर्ते खाली बसून घ्या, खाली बसा जागे, मागे मीडिया आहे, खाली बसा जागे. श्री शैलेश सोनवणे अध्यक्ष भोर तालुका, श्री नाना राऊत अध्यक्ष राजगड तालुका. प्रत्येकाने एकेकाने घेऊन पुढे जायचंय. श्री गंगाराम मनोरे अध्यक्ष मुळशी तालुका, श्री महेश टापरे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.